अहो काय करायला लागलाय?
अगं फराळ खायला लागलो, खाऊ का नको? दिवाळी संपत आली की. हा.
बया कशी लागते दिवाळी हो आपली?
ए मस्त केलंय तू. अरे एक नंबर आहे.
खरं बघा दिवाळी आमची कशी आहे.
हम्म. जाऊ का? पण लाडू केलं नाही ना.
लाडू मी घरी केलं नाही तर बनवून घेतलं होतं, पाक कमी पडल्यामुळं मला बांधता आलं नाही तर म्हणून मी कळी हाय अशी ठेवलेली आहे बघा.
इकडं
बाकीचे पदार्थ तर एकदम भारी झाले तर
अहो करंजी मस्तच केलंय, खासच तुम्ही केले का असं?
एकाच आकाराच्या.
हो. हम्म.
मग आपल्या यूट्यूब फॅमिलीला बोलवता का नाही?
हा या फराळ करायला या मित्रांनो. बघा आमच्या मंडळीनं मस्तपैकी केले. चिवडा तर एकदम खास झालाय.
चाट मसाल्याची चव आहे ना त्यात,
हा चाट मसाला टाकलाय.
मला तर अजिबात आवडला नाही. त्या मसाल्यातच आलेला आहे ती,
हम्म. मसाल्याच्या पुडीत टाकला असेल चाट मसाला.
त्यातनं आलेला आहे, मी काय टाकलं नाही वेगळं.
मग मित्रांनो
दिवाळी संपत आल्यावर लय खाऊ वाटते, आधी खाऊ वाटत नाही, करून करून नाकात वास बसलेला असतोय.
मला पण आधी तसंच होतं, तर खाऊ वाटत नव्हतं आणि संपायच्या टायमाला आता दचकावा लागला, खावा वाटा लागले आणि संपा लागले.
सगळ्यांना तसंच वाटतं, केलं केलं खाऊ वाटत नाही.
हम्म.
पहिल्यांदा चव बघितली की झालं आजारी पड कुठं काय हो.
मित्रांनो तुम्हाला वाटतंय का तसं संपायच्या टायमाला खाऊ वाटतंय का? मला कमेंटमध्ये सांगा तुम्हाला काय वाटतंय ते.
आज काय आहे का नाही मग
आज बघू, आज काय तर करूया.
कराय कशाला आणायचं सांगतीय.
मग तेच सांगतोय ना. आता संध्याकाळी सिक्स्टी फाय नाहीतर मटन.
बरोबर पोरगी सिक्स्टी फाय सिक्स्टी फाय करून गेली ना, आता आणा ती गेल्यावर.
आता काय, आता दिवाळी तर आहे.
आणि लेकराला तिथं मिळतंय का? बाहेर जावं लागेल खायासाठी.
हम्म. पैसे पाठवतो की चुंगडा म्हणावं तिथे सिक्स्टी फाय खा.
एकटी जाईल का खायला?
अगं तिथे जवळच आहे की,
बर बाहेर जावं लागतं.
चायनीजचा गाडा आहे की. हम्म.
अगं मुलींच्या जातीने तसलं खाऊ नये.
अहो आता आवडतंय म्हणल्या नको का खायला?
काय तसलं आवडतं खायचं चायनीजवाल्यांचं?
असं काय कुठं लिहिलंय काय पोरीच्या जातीनं खाऊ नये, माणसानेच खावावं आणि पोरानेच खावावं?
हम्म काही गरज नाही आपल्याला तसलं खायचं चायनीज सारखं.
हा
मग तू फराळ कर की.
हे काय मी घेतलंय की.
घेतलं वाटीतच घेतलं वे, ताटात घे भरून.
<laughs> मला नाही आवडत लय.
मला कसं ताट भरून दिले?
तुम्ही नसताय ना म्हणून आम्ही खातोय.
हम्म हम्म
आता संपत आलंय, लय ताव मारणार आहे तुम्ही, आम्हाला माहिती आहे.
मग
न्या म्हणलं तर नेत नाही, जोडीदाराला तुमच्या न्या म्हणलं दिवाळी तर नेत नाही.
अगं सगळे जोडीदार आणतात, मला ओझं वागवू वाटत नाही.
हम्म
त्या फराळीला घेऊन कुठं सांभाळत बसतो?
सांभाळायचं कशाला, पोटात घालायचं मस्तपैकी.
अगं खायला वेळ नको का?
हम्म
हा
दुसरं तुम्हाला बाहेरचं खाऊ वाटतंय, वडापाव, पुरी भाजी, पावभाजी, मिसळ आहे का नाही, दाल राईस काय काय म्हणता,
हम्म हम्म दालचा राईस.
दालचा राईस, तडका.
हम्म
आणि तुम्हाला घरचं म्हणलं वागवायचा लय कटाळ येतोय हो.
हे मला घरचं नेऊ वाटत नाही.
हम्म आवडत नाही हे सांगता का?
अगं आवडत नसलं तर खाल्ला असतो काही.
आता खाणार की घरी आहे म्हणल्यावर, आता त्याला पर्यायच नाही ना.
हम्म हा
बाहेर असले लय खा वाटतं एकाच.
हम्म
शंभर रुपये पुरत नाही तर दिवसाला.
अरे दोनशे रुपये मला एका ड्युटीमध्ये पुरत नाहीत.
हम्म आम्हाला दहा रुपयाचं तर द्यावं की आणून घरी,
तुम्हाला शेंगदाणा लाडू आणून देत नाही.
तेवढ्यानं काय होतंय आमचं.
हम्म
कशी वाटते दिवाळी?
मस्त वाटते मित्रांनो.
ह्या बारीनं आमची दिवाळी लवकर संपली बरं का.
हम्म
केलीच होती थोडी आम्ही, पहिल्यासारखी जास्त केली नव्हती बरं नसल्यामुळं. ह्यांच्या मनात होतं विकतची आणायची दिवाळी, पण आम्ही काय विक मी आणून दिली नाही विकत. मी म्हणलं नको आपण उपट सुळ्यावानी विकत आणून खायचं, ती एका डब्यात बी बसायची नाही तीन चार हजाराची दिवाळी म्हणलं. आणि दिवाळीच्या सणावानी वाटायचं बी नाही म्हणलं नको असं, म्हणून ह्यांनी मला साहित्य आणून दिलं तर थोडं त्यातच मी बनवलं सगळं. आणि आता कशी मजा येणं खाते दोघं बापल्याक. ह्यांच्या दोघांच्या मनात होतं एकाची दिवाळी आणून खायची,
खरंच मित्रांनो आम्हाला कळालं बायको कशासाठी घरीच केल्याशिवाय दिवाळी सण दिसत नाही आणि खाल्ल्यावर विकत आणून काय उपयोग आहे?
आणि खाल्ल्यावानी होत नाही. आणि किती येतं या पन्नास साठ रुपयाला पाव किलो.
हम्म हम्म त्यामुळं कधीही नेहमी थोडी करा पण घरी करा, दिवाळी सण असल्यागत वाटते
आणि खाल्ल्यागत पण वाटतंय.
आणि खाल्ल्यास खाल्ल्यागत पण वाटते. त्यामुळं मित्रांनो, कोणीही विकत आणायच्या भानगडीत पडू नका. फराळ बिराळ आपलं घरीच बनवा. आपला राष्ट्रीय सण आहे दिवाळी सण, त्यामुळं फराळ वगैरे घरीच बनवून थोडं कणा बनवा आणि मस्त मजेत खा.
आता घरामुळं आमची गळगळ लय चालू आहे, पण म्हणलं जाऊ द्या कपडेही राहू द्या, पण दिवाळीचा सण तर घरी करूया म्हणलं, नको इकाचं. ते खाल्ल्यागत बी होणार नाही आणि पैसे जायच ती जाणार, बरोबर आहे का नाही? आणि आता म्हणते ती तू म्हणली तीच बरं झालं, उगाच इकात आणून कवा संपली असती दिवाळी, आहे का नाही?
हम्म.
तर माझ्याकडनं लाडू बिघडतील म्हणून मी लाडूचं केलं नव्हतं, पण त्यांच्याकडनं पाक कमी पडल्यामुळे ह्या का मला बांधता झालं नाही, अशीच कळी ठेवली.
हो, कधी अशी करून दिली त्या आचार्यानं.
<laughs> असं नाही ते चांगलं बनवतात, पण ह्या बारीन जरा पाक कमी पडल्यामुळं झाली मिस्टेक. तर असं नका, आपलं बाकीचं पदार्थ तर छान झालं, कळी पण छान लागते हो, उलट बुरशी येत नाही काय नाही, टेन्शन नाही.
हम्म. हम्म.
तर तुम्हाला आमचा आजचा मिनी ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा, आवडला तर लाईक करा आणि आम्हाला सपोर्ट करा.
आणि कमेंटमध्ये सांगा. हा,
आमच्याकडनं काय चुकत असेल तरी पण आम्हाला सांगा, पण चांगलं सांगा. Bye bye.
नमस्ते.